आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारभाव नारायणगाव नारायणगाव एपीएमसीचे धना मेथी शेपू व टमॅटोचे बाजारभाव दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. धना मेथी शेपू यांचे बाजारभाव प्रति शंभर नग म्हणजे शेकडा याप्रमाणे असतात. धना म्हणजे कोथिंबीरीला तीनशे एक्कावन्न रुपयापासून तीन हजार एक रुपया प्रति शेकडा म्हणजे साडेतीन रुपयापासून तीस रुपये प्रति जुडा असा बाजारभाव पाहायला मिळाला. आवक होती चव्वेचाळीस हजार सातशे जुड्यांची. मेथीचे बाजारभाव पाचशे एक रुपयापासून सव्वीसशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजेच पाच रुपयापासून सव्वीस रुपये प्रति जुडा. आवक होती एकोणचाळीस हजार सातशे जुड्यांची. शेपूचे बाजारभाव सातशे एक ते पंधराशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे सात रुपयापासून पंधरा रुपये प्रति जुडा. आवक होती दहा हजार आठशे जुड्यांची. धना मेथी याची लिलाव रोज सायंकाळी साडेसहा नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट दोनशे ते सहाशे रुपये प्रति क्रेटला टमॅटोला नारायणगावमध्ये बाजारभाव होता. आवक होती सोळा हजार पन्नास क्रेटची. सोळा हजार पन्नास क्रेटची आवक व बाजारभाव दोनशे ते सहाशे या दरम्यान राहिले. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट, शेतीची माहिती सर्व काही एकाच जागी भेटेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.